नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्र पूजा पाठविधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला स्वामी वधूवर सूचक केंद्रातर्फे खात्रीशीर स्थळांची माहिती मिळतील दररोज. लिंगायत समाजातील मुलाचं बायोडाटा आहे. या मुलाचं जन्मतारीख एकोणीसशे शहाण्णव, उंची पाच फूट पाच इंच, मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण एम ए बी एड झालेले आहे. नोकरी सांगली जिल्ह्यामध्ये फायनान्स कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून आहे. महिना मासिक वेतन पस्तीस हजार रुपये. या मुलाचं वडील एक्स आर्मी, आता सध्या शेती बघतात. आई गृहिणी. या मुलाला एक लहान भाऊ अविवाहित. या मुलाचे इस्टेट सात एकर पूर्णपणे बागायत शेती आहे. शेतीला नदीचा पाईपलाईन आहे. या मुलाला बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलाचं स्वतःचं घर आहे आणि सात एकर शेती आहे. या मुलाचा अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे आणि तिचं शिक्षण कमीत कमी दहावी पुढे शिक्षण झालेली मुलगी पाहिजे. बंडे धनगर, धनगर समाजातील बंडे धनगर या समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे त्र्याण्णव, उंची पाच फूट सहा इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण बारावी पास. या मुलाचं स्वतःचं बिझनेस आहे सोन्याचं आणि त्या बिझनेसमधून महिना उत्पन्न दीड ते दोन लाख रुपये कमवते. मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला एक मोठा भाऊ विवाहित आहे. या मुलाला बहीण नाही. स्थळ आहे सांगली जिल्हा. या मुलाचं इस्टेट सहा एकर रोड टच, हवे टच, सहा एकर शेती आहे आणि स्वतःचं घर आहे आणि स्वतःचं दुकान आहे, सोन्याचं दुकान आहे. या मुलाचं अपेक्षा मुलगी कुट्टेकर धनगर असो किंवा बंडी धनगर असो, तिचं शिक्षण दहावी पुढे शिक्षण झालेली मुलगी पाहिजे या मुलाला. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पा माहिती पाहिजे असेल तर तुम्ही येऊन भेटू शकता. आमच्या ऑफिसचा पत्ता हत्तूर वस्ती, विमानतळ गेटसमोर, स्वामी वधूवर सूचक केंद्र, सोलापूर येथे आहे. येताना फोन करून या. कुट्टेकर धनगर या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे.
या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे नव्वद, उंची पाच फूट सहा इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण एम बी ए झालेले आहे. सध्या नोकरी पिक्चरमध्ये, बॉलिवूड पिक्चरमध्ये एडिटिंगचं काम करतोय. महिना उत्पन्न पस्तीस हजार रुपये. या मुलाचं ड्युटी नोकरी पुणे येथे आहे. या मुलाचं वडील सरकारी कर्मचारी होते, निवृत्त झालेला आहे. आई नोकरी करतात. या मुलाला एक भाऊ लहान अविवाहित आहे. या मुलाचे इस्टेट तीन एकर पूर्णपणे बागायत शेती आहे आणि स्वतःचं घर आहे आणि दोन ओपन प्लॉट आहे, दोन बांधलेलं घर आहे. जर कोणी या स्थळाबद्दल अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही फोन करून विचारू शकता मला. या मुलाचं स्थळ आहे नगर जिल्हा, या जिल्ह्यातील हा मुलगा आहे. खुट्टेकर धनगर या समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे एक्क्याण्णव, उंची पाच फूट तीन इंच, मुलगी दिसायला सावळी आहे. शिक्षण एम ए झालेलं आहे. या मुलीचं वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ लहान अविवाहित आणि चार बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुला या मुलीचं स्थळ आहे सोलापूर जिल्हा, या जिल्ह्यातील ही मुलगी आहे. या मुलीच्या पेक्षा मुलगा खुट्टेकर धन खुट्टेकर धनगर या समाजातील मुलगा पाहिजे आणि त्याचा बिझनेस असो किंवा नोकरी असो या मुलीला चालतंय. मराठा समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे एक्क्याण्णव, उंची पाच फूट चार इंच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण कॉम्प्युटर इंजिनियर आहे. नोकरी ठाणे येथे. मासिक वेतन दीड लाख रुपये. या मुलीचं वडील सरकारी कर्मचारी होते, निवृत्त झालेले आहे. या मुलीला आई नाही, भाऊ नाही, बहीण नाही. स्थळ आहे ठाणे. या मुलीचं इस्टेट रत्नागिरीमध्ये स्वतःचं घर आहे आणि ठाणे येथे स्वतःचं घर आहे. या मुलीचा पेक्षा मुलगा एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी या सालचा मुलगा पाहिजे मराठा समाजातील, तो इंजिनियर असायला पाहिजे. जर कोणी अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता या मुलीबद्दल. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे ब्याण्णव, उंची पाच फूट पाच इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण सिव्हिल इंजिनियर, नोकरी नगरपालिकामध्ये आहे आणि वार्षिक उत्पन्न सात लाख वीस हजार रुपये. या मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला दोन बहीण विवाहित आहे. या मुलाचे इस्टेट वन आर के घर आहे आणि स्वतःचं घर आहे आणि स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलाच्या पेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. त्याचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे शिक्षण झालेली मुलगी पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाचा जन्मतारीख एकोणीसशे चौऱ्याण्णव, उंची पाच फूट पाच इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण बी ई मेकॅनिकल इंजिनियर, नोकरी बेंगळुरू येथे, वार्षिक उत्पन्न चौदा लाख रुपये. या मुलाचे वडील सरकारी कर्मचारी होते, निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी. या मुलाला दोन भाऊ, विवाहित आहे. या मुलाला बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलाच्या पेक्षा मुलीचं शिक्षण बारावी पुढे असायला पाहिजे आणि ती लिंगायत समाजातील मुलगी पाहिजे. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख दोन हजार साल आहे. उंची पाच फूट पाच इंच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी कॉम झालेले आहे. सध्या नोकरीला नाही, कारण पुढचं शिक्षण घेत आहे मुलगी. या मुलीचा वडील या मुलीचे वडील खाजगी नोकरी करतात. आई गृहिणी. या मुलीला एक लहान भाऊ, अविवाहित आणि या मुलीला बहीण नाही. स्थळ आहे पुणे जिल्हा. या मुलीचा पेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे. तो पुणे येथे वास्तव्य करणारा पाहिजे. त्याचं घर असायला पाहिजे पुणे पुणे येथे. महादेव कोळी या समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख दोन हजार एक, उंची पाच फूट तीन इंच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण या मुलीचं शिक्षण बी कॉम झालेले आहे. सध्या पुढचं शिक्षण घेत आहे. नोकरीला नाही मुलगी. या मुलीचा वडील खाजगी नोकरी करतात. आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ आणि एक बहीण. स्थळ आहे नगर जिल्हा. नगर जिल्ह्यातील ही मुलगी आहे. या मुलीला महादेव कोळी या समाजातील मुलगा पाहिजे. तो बिझनेसमॅन असो बिझनेसमॅन असो किंवा नोकरदार असो, चालते. आता जे काही तुम्हाला मुलांच्या आणि मुलींच्या स्थळांची माहिती सांगितलो, त्यातील ज्या कोणाच्या तुम्हाला स्थळांची माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की फोन करून विचारू शकता, नाहीतर मला येऊन भेटू शकता. आमच्या ऑफिसचा पत्ता अत्तूर वस्ती, विमानतळ गेटसमोर, स्वामी वधूवर सूचक केंद्र, सोलापूर येथे आहे. येताना फोन करून या आणि या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.